लावून गेलीस?
हो, मी मटकी जात अशी तर मग तुझ्या नाही तर कोणाच्या लावून जाऊ?
हो का, जा बाय.
हो ना.
प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळच व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळतात.
हॅलो फ्रेंड्स, स्पर्श आई या यूट्यूब चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करत आहे. तर मंडळी, आम्ही जात आहे आता गावाला निघत आहे, तर थोडासा शूट करते, भरपूर उशीर झालेला आहे आणि आता आम्ही निघत आहे अडीच वाजता. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मंडळी, तुम्ही कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर
राहिलं का?
नाही
चार्जर वार्जर
घेतला ना चार्जर पण सगळंच.
मोबाईल नाही घेतला ना दुसरा?
अरे टाकला आहे माझ्या बॅगमध्ये, तिला तुम्हाला
नाही, ते कॉर्पोरेट सिम आहे कंपनीचं फालतू आणि जर म्हणून म्हणून त्यांना जर कामाला लावलं तर मग त्याच्यामध्ये ते सिम नाही राहील ते.
रिटर्न देतो ना तिथे घरी. चलो हो देतो रिटर्न.
बसा खाली.
तू इकडे बा. झालं का
दोन एल सी डी झाली, दोन फ्रीज झाली.
अरे आ हे लावायचं असते ना असं.
मंडळी, आम्ही निघालो होतो आईच्या गावाला जायला. मगाशी ना व्हिडिओ शूट केलेला होता, तर थोडासाच व्हिडिओ शूट केलेला होता आणि म्हणजे थोडं लवकर लवकर फास्टमध्ये बोलत होते, कारण भरपूर उशीर झालेला होता आणि निघायचं होतं त्यामुळे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
त्यामध्ये फोर्टी टूची ते
बंद झाली गाडी.
आता कसं चालवणार आहे डुगू तू?
आहे, पण जे आहे मेन एक लाख पंधरा हजारवाला ते ते नाही आहे.
चल ये इकडे, काकाला बसू दे तिथे.
म्हणून दिलं.
चल ये बेटा, काकाला बसू दे, नाहीतर बाबाजवळ बस.
हां, बंद उद्या दिवस पण चालू. ठीक आहे, ठीक.
ओके, तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत भिवापूरमध्ये. आता इथे गाडी थांबवली कार्तिकनी, चाय वगैरे प्यायचं आहे म्हणून, कारण मला मध्ये उलटी झाली, बापरे खूपच जास्त म्हणजे हेडॅक आणि वॉमिटिंग होत होती, तर त्यामुळे की म्हटलं तर थोडंसं रेस्ट करते इथे, पाच दहा मिनटं थांबते, चहा वगैरे पिते आणि त्यानंतर पुढचा प्रवास कंटिन्यू करतो. कारण गावाला जायसाठी ए म्हणजे ॲटलिस्ट तरी सहा घंटे तरी लागतातच. तर आणि कारनी म्हटलं तर तीन चार तासामध्ये पोहोचतो आपण, आणि बसने जायचं म्हटलं तर सहा तास लागतात. तर आता <clears throat> Kartik चहा वगैरे घ्यायला गेलेले आहेत आणि डुगू इथे बाजूला झोपलेला आहे. सो खूप जास्त हेक्टिक प्रवास असतो, त्यामुळे मला ना तिकडे जायला आवडतच नाही.
खूप त्रास होतो, खूप भयंकर त्रास होतो. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि तिकडून ना आतमधून पुन्हा काहीतरी आहे, हे नाही का राजे वगैरेंचे फोटो वगैरे नाही राहत का, ते आहेत.
आता तुम्ही ही नदी पाहिली का पाहुणी?
आहे ना समोर.
ही नदीचं पात्र पाहिजे तुम्ही म्हणाल किती मोठं आहे.
ते साकोलीला जातो आपण तेच वाली आहे ना?
नाही नाही, भंडाऱ्याला जातो ती वाली.
हो ते
साकोली समोर आहे ना.
तर जाणारही नाही. गेला गेला गेला.
नदी किती मोठी नदी आहे अरे.
हम्म ही भंडाऱ्या वैनगंगा नदी आहे ना, ही भंडाऱ्यावरून आलेली.
मंडळी, तुम्ही जो मागे किल्ला बघितला ना, तर तो किल्ला होता पवनीचा, पवन राजाचा बांधलेला किल्ला आहे. तर काय याची हिस्ट्री मी तुम्हाला सांगते, थोडीशीच मला माहिती आहे. जे पवनी आणि पवनार असं दोन आहे, आमच्याकडे पवनार आहे आणि इकडे पवनी आहे. तर जे पवन राजा होते ना, तर ते भूमार्गातून प्रवास करायचे आणि जे की सहा सात घंटे लागतात इथून ते तिथपर्यंत जायला, तर ते ना अगदी दहा मिनटामध्ये तिथे जाऊन पोहोचायचे, अशी काहीतरी हिस्ट्री आहे.
ते कुठं गेलो आपण? नाही का मागं गेलो होतो एका डोंगरावर.
आपण ते चपराडच्या पहाडीवरती गेलो होतो.
चक्राड.
मागं घ्या, म्हणजे कसं आहे ते पुरी ट्रॅफिक आहे, माणूस थोडासा कशा तरी ऍडजस्टमेंट करू शकते. म्हणून गाडी का ना चिटकवून नको घ्या. त्याची टाकता का तुम्ही?
फसून जाऊ आपण साकोली.
तुम्हाला जाणे आहे का तिकडं?
हो, मला जायचं आहे. आम्ही गावाला चाललो. तू कोणतं गाव आहे ते?
चिटकवून नको घ्या गाडी, नाही का,
जैतपूर बारवा.
जयपूर बारवाला चाललो आम्ही.
थोडं थोडं दूर घ्या, तेव्हाच काहीतरी होईल. नाही चिटकून राहिले तेवढा.
किती दूर आहे जी हा ट्रॉफिक दा काका?
मी अगदी गावाच्या जवळजवळ आलेलो होतो, तर इथे कोंढ्याला खूप जास्त ट्रॉफिक होता, कारण इथे मंडई होती, त्यामुळे भयंकर असा ट्रॉफिक लागलेला होता. तर इथून किती वेळ लागणार होता तर हे काही सांगू शकतच नव्हतो आम्ही, तरी पण एक घंटा तरी लागला इथून आम्हाला निघायला.
नाही नाही झाला. पाहतो आता मी आहो नाही, मी तुमच्या दोन दिवस नाही आहो.
तुम्ही चला ना समोर समोर, ते बसून जाणार नाहीतर.
ते जमा झाले का?
पा निघाले ना तुमच्या निघाले ना तुमच्या
हो, ये दिसली तू पिंक कलर ड्रेस घातली आहे. झोपला नाही हो मी.
याच्या वेळून नाही का दुसरा रोड पाहा लागेल काही तिकडून कोणत्या.
हो हो
ठीक ठीक आहे, मग करतो मी तुला. हे ट्रॅफिक ट्रॅफिक
थांबा ना आधी ही. ए दादा, आधी कार जाऊ द्या ना,
तुमची कारच जाऊ दे, तुमची तुमचीच कार जाऊ दे.
कारण आम्हाला वेळ होत आहे भरपूर.
हो, तर तुमचा वेळ होता तर आम्हाला कुठं लवकर ये.
रस्ता नाही जावा.
मंडळी गावाकडल्या मंडई अशा भरतात, खूप मस्त जल्लोष राहतो, मज्जा येते, खूप छान एन्जॉय करतात सगळे लोक. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका, छान छान कमेंट्स करायलाही विसरू नका. आणि गावाकडील लोक कोण कोण माझा व्हिडिओ बघतो तेही कमेंट करून सांगा. आणि मंडईमध्ये ना मस्त नाटक वगैरे राहते, मस्त मज्जा येत असते.
बापरे, किती गर्दी आहे वो कार्तिक. ते पाय कार तर तिकडूनच जात आहेत ना आता. बापरे, फायनली निघालो बाबा रे ट्रॉफिक मधून.
इकडे नाही लाईन, तिकडे नाही, कसं तरी निघालो आम्ही.
फायनली साडेतीन तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलोत घरी. आणि ना आईच्या घराचं बांधकाम सुरू आहे, त्यामुळे सो घराला इग्नोर करा, जिकडे तिकडे पसारा आहे. ओके, तर त्यानंतर मस्त जेवण वगैरे केलं आणि डुग्गू मस्त आपल्या मावशीसोबत मस्ती करत बसला होता.
तू नाही, तू नाही, तू नाही, तू नाही.
मस्त दिसत आहे दोघं पण.
तू नाही, तू नाही. चाललो मी,
ते बघ मावशी चालली डुगू.
मेकअप करतो.
हां नाही बा, मी नाही जात आहे.
येतस का
नाही.
सुरसुरी?
काय सुरसुरी
येतस का सुरसुरी म्हणता?
आबा, एवढं सारं मेकअप करून चालली का काय ग?
यस, I am मटकी.
हाच ड्रेस घालून जायची झोपायच्या वेळेस, काय मटकायचं असते.
हात घालून द्या कसा दिसतो.
जा मग, बाय.
माय खडाच पडला, तुला घेवायला आलं तर माहिती ती येते.
आता आज
तुझा मारू का ते खावाचे हो का? चाप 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 करून राहिला असं. चाप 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 करतेस तू. क्या करू अब कुछ को?
इकडे बघ डोगे, रुची डोगू इकडे बघ. ते बघ त्याच्या आईला असं काय म्हणते म्हणून तो
<laughs> काऊन बे मी का केलं तुझा बरा बाई?
अरे बापरे.
हा
ए तुमच्या घरी दोन दोन फॅन आहेत है ना? तो फॅन बंद आहे ना रुची?
पप्पी घेते घे पप्पी पप्पी घेते माझी.
बाबू
आव
अरे हे ने
मेकअप करू दे बा चांगला.
ए डुगू.
ते काय
पुढचे काही व्हिडिओज गावाकडचेच राहणार आहेत. इकडे मी पंधरा दिवस तरी राहणार आहे. सो व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. आणि जर का हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि गोड गोड कमेंट्स करा.
पंप फोडायला कशाला गेलीस तर ग?
ओ पप्पा म्हणत होता फोड फोड, मी म्हणतो फोडत होता फोड फोड नाही हे म्हणता केला नाही का दे फटाके मारला तू याला फोडल मध्ये.
हां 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 हां
पप्पा म्हणे दे फटाके फोडू दे बरे तू एक रातू फोडते बरे तो लाचा सायरा कसा कसा फोडल बरे तो.
हां.
मी तू काय करतेस?
मला तू
ए रुची राहू दे, काही नको करू त्याला. त्याला बॉडी लोशन लावून दिली चेहऱ्याला.
मला तू
काला टीका लगाय मैंने.
झाड नसताना फळलं.
झाड आहे ना चक्री आहे उद्या फोडून अजायले येवाले ते अजायले
अरे अरे ते फुगे फागे तोंडात नको घालू.
ए डुगू ते खाऊ नको, चल दे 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 दे.
लाल वाले फटाके उद्या फोडून.
मॅडम मटकून चालल्या नाटक पाहायसाठी.
बाय बाय. नाही काय चालली करू बंद. हा
बाबा त्याच्या खालचं तर काही घातलीच नाही ना ग?
नाही हाच घालतो तो बहुत चोला चोला होता बहुत लंबा होता मला
पाहू दे कुठे आहे तर तो.
का झाला येतेच होता ना, नाही तर बाल्टीत टाकलो असतो मी. हा चांगला नाही दिसत काय तू पॅन्टो?
छान दिसत आहे ना. माझा क्लचर लावून गेलीस.
हो मी मटकी जात अशी तर मग तुझ्या नाही तर कोणाची लावून जाऊ?
हो का, जा बाय.
हो ना ते डुग्या, हो डुग्या हसून राहिला मस्त हो ना. हो हो जाऊ का? नाही नाही तूच कर. जाऊ का?
केस घिसते बाई तो.
हम्म, चावीन ना तुले मटकी पाची मन.
मटकी मावशी बाय.
नाही.